किती बऱ्या नवऱ्याला म्हणलं दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पित्यात. हा इकडे ही गाडी, इकडे बाटल्या, किती वेळा सांगितलं ह्या नवऱ्याला, पण आहे ना ही खरंच आहे ना बेवडा नवरा करून दिला आई बापानी आणि असलं झालंय माझ्या पदरात पडलाय. हा निकस असं म्हणायचं की मला लई इज्जत आहे बाहेर, मला लई इज्जत आहे बाहेर. काय इज्जत आहे? हा घरातली बायको एवढं सांगते गळा तुळू तुळू दारू पिऊ नका व, दारू पिऊ नका व. हा पण नाही ऐकायचंच नाही. अगं मी कधीतरी पितोय, अगं मी कधीतरी पितोय, पण नाही ऐकायचं नाहीयेच. आणि ही इज्जत आहे. हा बरं झालं त्या पोराने सांगितलं मला की अहो काकू ती काका तिथं पडलं ते म्हणून सनी. हा गाडी घेऊन गेल्यात. मी म्हणते कुठं काय झालं, ऍक्सिडेंट मोठा झाला, लागलं, मेलं गेलं, काय करायचं आम्ही? हा लेकरा बाळांनी आम्ही काय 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 करायचं काय? हा असतं का कोण माहेरला तरी कुठं राहू शकते का मी लई? हा माहेरवाशीन म्हणून जावं लागतंय. हाय का लग्न झाले की आई बाबाची तर काय आपला अधिकार आहे. आणि पडल्या दारू पिऊन. ओ ओ उठा उठा उठा, उतरली असेल तर उठा, घरी चला. आओ उठा की. काय बाय कसं न्यावं तरी. खरंच आहे ना बायांचं नशीबच फुटतं बाई ही असला बेवडा नवरा केला तर. खरंच मला माहित असतं का नाही पहिलं ही दारू बिरू ना माझा नवरा पितोय तर मी लग्नच केलं नसतं असल्या माणसासोबत. माझं आयुष्य वाटोळ केलं ह्या माणसाने.
हा आईला बायको आली वाटतं निहाला. अगं हे बघ, मी मी शपथ घेऊन सांगतो, मी नव्हतो पिणार ग. मित्राने पाजले ना मला, मित्राने पाजली चम्मा अरे सगळं. मी मी शपथ घेतो, इथून पुढं नाही पिणार बघ, इथून पुढं नाही पिणार. पोरांसमोर भांडत जाऊ नको. मी तुला किती बरं म्हणलं पोरांसमोर भांडत जाऊ नको, भांडत जाऊ नको. पोरांसमोर भांडण करते मग मला टेन्शन येतं, मग मी थोडीशी एक क्वार्टर घेतो, फक्त एक क्वार्टर.
मी भांडते का पोरांसमोर? हा कशामुळे भांडते मी? अहो तुम्ही जर दारू पिऊन नाही आले ना तर मी कशाला भांडू? भांडणं कशामुळे होतात आपली? हा तुम्ही दारू पिऊन येता म्हणूनच भांडते ना मी. आणि पोरांसमोर भांडू का म्हणता तुम्ही? हा मी नाही भांडत, तुम्ही कसं वागताय ती बघा आधी. उठा लवकर उठा, चला उठा ती. अहो तुम्हाला काय लाजबीज वाटते का नाही? कुठं झोपलात काय कळते का नाही तुम्हाला? हा आणि कसले घरात म्हणायचं की नाही नाही तुम्हाला घरात भांडत जा, चार भिंतीच्या आत भांडत जा मला, पण मला बाहेर लई इज्जत आहे, इज्जत आहे. अहो ही कुठे आहे, तुम्ही कुठं आलात काय कळतंय का तुम्हाला?
सॉरी सॉरी, चुकलं माझं. मी आता शपथ, तुझी तुझी शपथ पिणार नाही, नाही पिणार, तुझी शपथ. आजपासून मी दारूला हात पण नाही लावणार. हा
थांबा तिथंच. आज पण डुसून आलात ना तुम्ही? हा आलात का नाही? दारू पिऊन आला का नाही? खरं खरं सांगा तुम्ही मला.
अगं नाही, असं काय करते श्यामल? नाही नाही पिलो, काय उगं बोलते काय कळतच नाही. कशाला रोज रोज काय हे होय तेव्हा? ओ काहीतरी बोलायचं लेकरासमोर, लेकर एवढी चेहरा करून थांबले ती कळते का नाही तुला काय बोलायचं? हा आलं की लगे दारू पिऊन दारू पिऊन करते. मी काय का बेवडा आहे? काय बोलायचं उग?
हे बघा मला कळतं सगळं, सगळं कळतं. तुम्ही ना रोज डुसून येताय ना, मी अजून सांगते माझे लेकर बाळ घेऊन सनी का नाही मी जाते माझ्या माहेरला जाते, मग एकटंच राहा, मग रोज दारू पिया नाही तर इकडे मरा, काय घेणं देणं नाही. हा रोज सांगून सांगून मला वैताग आलाय. हा वैताग आलाय मला, त्याच्यामुळे का नाही मला आहे ना रोज भांडणं करू वाटत नाही तरी मजबुरीने करावं लागते. मी ठरवलं होतं आज सकाळी ठरवलं, म्हणलं सकाळी लवकर उठली द्याव ही पुंजलं, हा सगळं घरदार सगळं सगळं चकाचक केलं, आवरलं. हा म्हणलं आता भांडायचं नाही, पण काय करायचं ही नवरा ना दारू उघडलं की अक्षरशः भका भका एवढा तो वास येतोय का नाही त्या दारूचा? दारू पिऊन पिऊन का नाही एक दिवशी माझं वाटुळं केलं ह्या नवऱ्याने, वाटुळं. हा, आणि परत म्हणायचं लेकरासमोर भांडते, लेकरासमोर बोलते. अहो तुम्ही नीट वागा ना पहिला, तुम्ही नीट वागा ना आधी. कसं वागता हे बघा ना. रोज डुसून येत आहे, रोज डुसून येत आहे. हा.
हे बघ, हे बघ, असं असं काय करू नको. काय काय झालं? ती भेटला होता ग, मित्र भेटला होता. ती काय म्हणलं, घे घे म्हणलं थोडीशी एक क्वार्टर. ते आता उद्यापासून, उद्यापासून नाही पेत म्हणलं ना तुला, नाही पेत मी उद्यापासून. हा, पिलो आता थोडी थोडी पिलो, जास्त नाही. हा, उग लेकरं बारीक चारा करून बघतात. हा, असं करू नको काय. हा, जा मला जेवायला, भूक लागली, जेवाय आण जरा. जा जा जा, जेवाय आण.
होय, भूक लागली का? आग पडली का पोटात? दारू पिऊन सगळी आग पडली असेल ना? हा, मग दारू पिऊन आलात ना तुम्ही, एक काम करा ना, जा का तिकडे बाहेरच जा. मी काय म्हणते, इथं तुम्ही थांबू नका. खरं सांगते मी, एवढं घर स्वच्छ केलंय तुम्ही ना, मी माझं पवित्र घर अपवित्र नाही करायचं काय. हा, बघा बघा, मी तुम्हाला अजून सांगते बघा, मी हो का मला माझ्या ना डोक्याच्या बाहेर जायला लागलं बरं का तुम्ही. बाद झालं बघा, मला सण होत नाही. तुम्ही उठले की सुटलं ना, लेकरांची शपथ कुठे कुठे घेताय तुम्ही, अक्षरशः माझी शपथ कुठे घेताय. आज पितो शेवटची, आज पितो शेवटची, आणि रोज डुसून येताय. मला लय वैताग आलाय बरं का, खरं सांगते बघा मी. हा, मी खरंच आहे ना, अक्षरशः संसार जर तुम्हाला करायचा असेल तर करा, दोघाचा संसार असतो, माझ्या एकटीचा नाहीये. उद्ध्वस्त करायला वेळ लागत नाही. मी अजून सांगते, या दारूमुळे किती जणांचा संसार उद्ध्वस्त झाल्यात. हा, त्याच्यामुळे मला आहे ना खरं मी चांगल्या रस्त्याला चालली, वाईट रस्त्याला जायला लावू नका मला. मी अजून सांगते.
चुकलं म्हणतोय ना, कबूल केलं ना मी. हा, घेतली थोडी, तुला काय जास्त टेन्शन असते खूप माणसांना, माणसाला टेन्शन असते म्हणून थोडीशी पिली. काय कुणाच्या बापाची पेटोय काय मी? मी कमवतोय, मी पेटोय. हा, पिलो थोडं, मित्र होता तिथे बसलेला, पिलो होतो थोडी. सांगितलं ना तुला. काय तुला काय दारू पिऊन काय हाणतोय, मारतोय? हा, काय करतो तुला सांग बरं. सांगतोय मी थोडी पिलो, माफ कर मला. उग घरी आले की किरकिर, तू अशी किरकिर करते ना म्हणून पितो मी थोडी. यायला जा, आज जेवण कराय मला. किरकिर किरकिर डोक्याला ताप.
नाही आणत जेवण करायला. कशामुळे आणू मी? काय मुलक दे नाही काय? हा, माझा नवरा दारू पिऊन येणार, शपथा खोट्या घेणार माझ्या लेकरांच्या. हा, आणि परत अजून सनी परत मी तुम्हाला जेवण आणणार का? नाही आणत. हा, मी जेवण वाढत नाही, मी केला नाही स्वयंपाक, स्वयंपाक नाही केला. काय घरात काहीच नाही खायला, काय वाढू मी? हा, सामान आहे का भरलेलं घरात? कसं काय काय करू काय मी? हा, तुम्ही दारू प्या, दारूला आहे पैसे, काय आणायचं म्हणल्यानंतर नाही, नंतर आणू, असं करू तसं करू. नाही, मी स्वयंपाक केला नाही, काय नाही, सगळे उपाशी झोप आता. हं? काय करते, सगळे उपाशी, कुणाला जेवण नाही करायचं. 4-5 दिवस उपाशी झोपलं का नाही सगळी मरताल. तुमची लेकरं आहे ना, आणि कसं आहे ना, लग्न करून आणलं ना, लग्न करून आणलं, लेकरं पैदा केली, हा, त्यांचा भविष्याचा कोणी विचार करायचा? मी? हा, मी एकटीने करायचा का? माझा एकटीचा संसार आहे, माझी एकटीचीच लेकरं आहेत. हा, नाही, मी जेवाय वाढत नाही, काय नाही, मी चालली झोपायला.
पप्पा, तुम्ही का दारू पिताय? मम्मीला नाही आवडत तर नका पिऊ ना पप्पा. अरे रोहित, मी मी हे बघ, मी उद्यापासून नाही पिणार. हा, उद्यापासून पिणार नाही. अहो, शपथ सांगतो, मी उद्यापासून नाही पिणार. हा, हे बघ, ऐक तू. हा, मम्मी बघितलं ना, मम्मी कशी भांडते मला. हा, सारखी सारखी भांडते का. थोडी पेलो बा. हा, जास्त तू तू जा, तू अभ्यास कर, जा जा अभ्यास कर बस, जा बरं. हा, हे जा, ए म्हणे जा बर, तू बर कर, जा अभ्यास, जा बर. माझी मनी मेव, जा जा अभ्यास करा, पा पा तुम्ही.
अरे देवा, बघितलं का काय नवरा या, हातरून केलं नाही काय नाही, तसंच तिथं झोपलाय. काय नशीब कर माझं गे देवा, खरं सांगते रे, काय नवरा भेटलाय. काय ह्या नवऱ्याला करावं, सारखा दारू पिऊन येतोय, सारखा दारू पिऊन येतोय, वैताग आलाय मला.
आला का वहिनीला काय झालं रडायला? हो वहिनी, वहिनी.
हा, बोला की का हो?
काय झालं वहिनी, इथं बाहेर बसून रडताय? काय भांडणं झाली का काय?
हा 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 म्हणजे थोडीशी भांडणं झाली. ते काय हे सारखंच दारू पिऊन येते ते. सांगितलं दारू पिऊन येऊ नका, येऊ नका म्हणलं तर दारू पिऊन येते ते रोहितचे बाबा. आणि ती रोहितला आणि हे ओरडत्यात. काय मला डोकं चाला नाही बघा, काय करावं काय नाही ते सांगून सांगून वैतागले मी.
अहो मग वहिनी, काय तुम्ही पण रडत बसताय? ही असल्या बेवड्या माणसासोबत राहताय कशाला तुम्ही?
नाही, असं कसं आता राहिल्याशिवाय भाग आहे का? दोन लेकरं आहेत, त्यांचा विचार करून संसार तर करावाच लागतोय ना. त्यांना सोडून कुठं राहणार आहे? आई बापाच्या इकडे जर गेले तर तिथं किती दिवस राहणार आहे? हा, भाऊ भाऊजाई असतात तिथं. काय आपलं काय हात, एकदा पुरीचं लग्न झालं म्हणलं की झालं, इकडे सासरलाच हे करावं लागतंय. हा, काय नाही बघा, पुरीच्या जीवनामध्ये का नाही, नाही माहेरचं स्वतःचं घर, नाही नवऱ्याचं घर, कुठं जायचं आणि कुठं नाही. मला तर लय टेन्शन येतंय बघा, कोणाला सांगू शकत नाही घरातलं दुःख. काय करायचं सांगा बरं.
नाही नाही, बरोबर आहे वहिनी तुमचं. बरं काय वहिनी, तुम्ही जेवण बिवण केलं का नाही मग? हा, चला बरं, चला, मी मस्तपैकी हॉटेलमध्ये तुम्हाला जेवायला नेतो मी. हा, आणि कुठे गेले रोहित? परत ही कुठे गेली पोरगी तुमची? हा.
अहो भाऊजी, हाय की मग स्वयंपाक करायला हाय. काय जेवण जातंय व्हय भाऊजी? हा, त्याच्यामुळे नाही बघा जेवण नाही केलं आणि काय नाही. त्या नवऱ्याला सांगून सांगून वैताग आला, ही काय ऐकाय तयार नाहीये. आता मग मी म्हणलं माहेरला निघून जाते, तर माहेरला तर किती दिवस जायचं आणि किती दिवस राहायचं हो भाऊजी? त्यामुळे का नाही मला का नाही माझ्या संसारामध्ये अजिबात मनच लागा नाही बघा. काय करावं आणि काय नाही मलाच कळा नाही.
वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. चला माझ्यासोबत चला जरा. हा, मोकळ्यापणाने बोला. मी चांगला तुमचा मित्र आहे असं समजा तुम्ही. मित्र म्हणून तुम्ही मला सगळ्या गोष्टी सांगू शकताय ना? हा, चला जरा माझ्यासोबत चला. हा, जरा तुम्हाला फिरून तिकडं तिकडं फिरू जरा. काय होतं की तुम्ही सारखं चार भिंतीच्या आत घरात सारखं तुमची भांडणं तंटा. हा, जरा थोडंसं इकडं तिकडं फिरा ना जरा, जग बघा जरा थोडं, बरं वाटेल तुम्हाला. हा.
अहो भाऊजी, कुठं फिरताय आणि काय करताय? हे दोन लेकरं आहेत तर त्यांना घेऊन कुठं फिरायचं आणि काय करायचं? गेलं ते फिरायचं दिवस. अहो मी काय म्हणते, मला फिरायची ही सुद्धा हौस नाही. नवऱ्याने व्यवस्थित राहिलं, संसारामध्ये व्यवस्थित असेल तर बरं वाटतं ना हो. मेन नवरा म्हणणारच चांगला नाही, विश्वासघाती आहे, काय करायचं सांगा बरं. त्याच्यामुळे कुठं जाऊ वाटत नाही आणि काय नाही बघा.
अहो वहिनी, ऐका तुम्ही माझं, तुमची काळजी वाटते म्हणूनच मी बोलतोय ना तुम्हाला. हा बरं, ही मोनिका कुठे गेली? मोना कुठे गेली? मोना परत रोहित शाळेत गेलेत का?
अहो भाऊजी, पोरं गेले शाळेत बघा, शाळेत गेलं ते त्यांचं तर काय मन राहतंय का हो? मस्त मला पोरांसोबत समोर भांडू वाटत नाही, पण हे ऐकत नाही म्हणून सनी का नाही मी लय ठरवते बघा, नवरा दारू पिऊन आला तर काय बोलायचं नाही काय नाही. पण ती जी त्यांचं जे असतात ना, येतात डुलत, ती तसलं बोलतात तोत्र तोत्र, ती मला एवढा राग येतो ना, मग मला राग आल्यानंतर माझं का नाही भांडणच होत्यात बघा. मग काय करायचं?
बरं ठीक आहे, असू द्या असू द्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां चला जरा, तू पोरं गेलात ना शाळेत, आणि काय आता ते गेलं असतील दारू प्यायला तुमचा नवरा म्हणणारा. टेन्शन घेऊ नका, चला. अहो तुमचा नवरा तुम्हाला ऐकतोय का? नाही ऐकत ना. शपथा तुम्ही म्हणताय शपथा घेतो सगळ्या खोट्या, तरी दारू पिऊन येतोच आहे. तुम्ही काय रडताय उगाच? तो तुमचा नवरा तर मस्तपैकी आयुष्यमध्ये राहतोय, खातोय पितोय, त्याला जे करायचं ते करतोय, आणि तुम्ही का दुःखात हे करताय? हां तुमचं आयुष्य असंच तुम्ही घालवणार आहे का वहिनी, रडून आणि टेन्शनमध्येच? हां चला माझ्यासोबत, माझ्यासोबत चला, तिकडं तिकडं जरा थोडंसं जाऊन येऊ जरा. हां चला थोडंसं हॉटेलमध्ये जेवण करू आपण. मला माहिती आहे तुम्ही स्वयंपाक केला आहे, तरी मी सांगतोय म्हणून तरी. हां उठा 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 चला.
अहो भाऊजी, पण तुमच्यासोबत असं कसं येऊ? लोकांनी बघितलं काय उगा कोणाच्या मनात काय येईल व?
काय वहिनी तुम्ही लोकांचा विचार करताय तुम्ही? हा अहो तुम्ही लोकांचा विचार करा, तुमच्या नवऱ्याचा करा, लेकरबाळांचा करा, तुमचा कधी करणार विचार तुम्ही? हा का तुमचं असं जेवणी तुम्ही असेच घालवणार आहे का? हा अहो काय वहिनी तुम्ही, चला माझ्यासोबत चला म्हणलं ना तुम्ही लोकांचा विचार करा नका, लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. हा तसं पण तुमचा नवरा दारू पिऊन येतोय, कुठं पण लोळतोय, कुठं पण झोपतोय, तुम्हाला काय, तुम्हाला लोक चांगली म्हणत असतील का? हिचा नवरा दारू पितोय आणि हिला इज्जतीला जपते असं म्हणतात ते. त्यामुळे तुम्ही लोकांची चिंता करा नका. उठा तुम्ही, चला उठा बरं.
बरं ठीक आहे भाऊजी, चला मग तुम्ही म्हणताय तर. पण भाऊजी, पोरांची शाळा सुटायला लावू 5-5:30ला, त्यांना आणायला जायचंय मला, हे करायचंय.
अहो वहिनी तोपर्यंत वापस येऊ, हां वापस येऊ आणि तुमच्या पोरांना आणतो ना मी. हां आणतो मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि जरी मला कसं काम हे निघालं तर आपण वापस येतोय तोपर्यंत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, चला.
बरं ठीक आहे, चला.
मग कसं वाटलं फिरून सनी? हां बरं वाटलं ना जरा? रडत बसली होतीस तू, काय उगाच येड्यासारखं रडते. मी तुला सांगितलं होतं घरात बसल्यावर असं विचार येतात. आता तुझा नवरा दारू पितो तर पिऊ दे की मग. हां मी आहे ना तुला.
नाही रे तसं पण आता हे बघ, मला तर का नाही तुला आरतूर बोलायचं म्हणल्यावर कसं तरी वाटतं बरं का. आता तू तर मस्त बिंदास आरतूर बोलतोय बाबा मला, पण नाही अरे खरंच मी सगळ्यांचा विचार करून करून का नाही माझं डोकं ही व्हायला लागलं, त्याच्यामुळे जाऊ दे आता. बरं वाटलं जरा थोडंसं हॉटेलमध्ये जेवण हे केलं, बरं वाटलं. परत चल आता माझे लेकरं येतील घरी, आणि नवरा तर काय रोज पाचवीला पुंजलेलंच आहे, पिऊन येणारच आहे ते. हां बरं ठीक आहे, मग जाऊ का मग मी?
अगं श्यामल, काय एवढं टेन्शन घेते या?
तू म्हणजे कसं आहे माहिती आहे का की तू अशी अशी बाई वाटत नाही, पुरगी सुरगी वाटते. मग आता हे कपडे बिपडे काय घालते बघ ना, हे मस्तपैकी असं बॉबी कट केलाय, मस्तपैकी असा ड्रेस घातलाय हे. हा, कॉलेजची मुलगी वाटते माहिती आहे का तू. हा, मग मग काय, मग तुला काय असं म्हणजे मग पुरीसारखी वाटते म्हटल्यानंतर मग मित्र आलो तर बोलणारच की तुला. हां बरं, नंबर तेवढा दे मग. हां, आणि जाताना नंबर दे, बोलू मग फोनवर आपण.
नाही रे, फोनवर काय बोलायचं आता, म्हणजे उगाच कसं आहे की सगळे घरी लेकर बाळ हे असतात ना, आणि नवरा हे, मग परत म्हणताल कोणासोबत बोलते हे, त्यामुळं नंबर काय नकोच वाटते मला द्यायला रे.
नाही द्यायचा का नंबर तुला? ठीक आहे मग नको देऊ मग, आता काय करणार. आता तुला समजा माझ्यासोबत बोलून सनी बोर होत असेल किंवा तुला नंबरच नसेल द्यायचा तर तू तर कारणं बनवणारच ना की माझ्या नवऱ्याला आवडणार नाही, त्यांनी बघितलं तर काय म्हणतील, लेकरं काय म्हणतील. जाऊ दे मग, ठीक आहे मग जातो मी, आपलं शेवटची भेट आहे असं समज मग.
ए गप्प आहे, असं काय म्हणले का मी? आता तुझ्यासोबत बाहेर फिरायला हे आली मी तर किती मला बरं वाटलं माहिती आहे का. आता तेच रोज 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 लेकर बाळांचं करा, नवरा ते दारू पिऊन येणार, त्याला जेवण करा, नीट बोलणं नाही काय नाही, रोजची भांडणं हे. हां मग असं काय नाही आहे. ठीक आहे, देते नंबर, पण सारखं सारखं फोन नको करू. कसं काही म्हणजे आता हे बघ, उगाच नको भांडणं, कारण आमच्या घरात आधीच भांडणं आहेत आणि मग नंतर तू फोन करणार हे करणार, मग परत भांडणं लागतील, त्यामुळं मीच करत जाईल फोन.
मग दे ना नंबर, दे ना, आणि नंबर दे मग तुला मी व्हॉट्सअपला मेसेज करतो हायचा, आपण मेसेजवर बोलू. हं? आणि ती नाही का तू काल परवा साडी घातली होती, ती साडी घाल आणि मला फोटो पाठव मस्तपैकी, मला बघायची तू साडीत कशी दिसते ती. हां पाठवशील ना?
अरे पण माझा मोबाईल हे झाला आहे ना, म्हणजे म्हणजे जास्त चालतच नाही, म्हणजे अरे हलका मोबाईल आहे र, त्याचा डिस्प्ले पण गेला आहे. पण ठीक आहे बघू, म्हणजे अंधक अंधक फोटो म्हणजे दिसतच नाही आहे, पण ठीक आहे मी तुला पाठवते. पण आता साडी काय मी नंतर उद्या 2 दिवसांनी साडी घालणार आहे, तेव्हा पाठवते. आता काय नाही, आता नंबर देते आणि फोन काय करू नकोस, कारण तू फोन केला तर मग उगाच नको आमच्या घरात भांडणं. आधीच तर ती नवरा दारू पिऊन येतोय आणि त्याच्यामुळे ती मला टेन्शन आलं म्हणून सनी तू म्हणला की चल आपण जरा बाहेरून फिरून येऊ हे, म्हणून तुझ्यासोबत तरी 2 मिनिट हॉटेलमध्ये जेवण सनी हे करून आलो आपण जरा. पण चल आता पोरं शाळेत गेल्यात, मला हे जावं लागेल घरी, मग नवरा येईन अजून. हं? जाऊ का मग?
अगं बरं बाई, नाही करत फोन मी, मेसेज तर करू शकतोय ना. हां का मेसेज पण करू नको?
नाही तसं म्हणजे मेसेज हे करू शकतो तू, तसं काहीच नाही, मोबाईल माझ्याकडेच असतो या, कर मेसेज हे, पण फोन मीच करेल मग. हां
बरं ठीक आहे, तुझ्या फोनची वाट बघतो, बघतो किती आठवण येते ती. हं? कर फोन मग, बघतो वाट मी काय फोन नाही करत, उगाच तुझ्या घरी परत माझ्यामुळं नको भांडण.
चालेल.
मनू, मम्मी कुठे गेली आहे? काय सांगितलं नाही का कुठे गेली, काय गेली?
अहो पप्पा, मला काहीच बोलली नाही मम्मी. म्हणजे मला म्हणजे मी शाळेत गेली होती ना, मला न्यायला पण नाही आली. मला दादा आला होता न्यायला, मग दादाने आणलं मला. मम्मी कुठे गेली काय गेली मला नाही माहीत.
दादा आला होता का नेहायला? म्हणजे नेहायला पण नाही आली का मम्मी? काय कुठे गेली ही श्यामली का नाही? आता दारू कधीतरी माणूस दारू पितं, काय एक येड्या डोक्यासारखी वागते.
पप्पा, तुम्ही कशाला दारू पित असता? बघा बरं, मग मम्मी निघून गेली, आता नाही आली तर? पप्पा, तुम्ही नका ना दारू पिऊ. हे बघा पप्पा, तुम्ही खरंच नका दारू पिऊ. दादा पण रडत होता आणि मी पण रडत होती की तुमची तुम्ही दोघं भांडत होता ना, म्हणून दादा पण रडलेला आणि मी पण रडलेला. आणि शाळेत गेलो तरी पण आहे ना, म्हणजे आम्हाला करमतच नव्हतं.
अरे नाही नाही म्हणू, कधीतरी पितू. हा, हे बघ हे बघ, मी आजपासून नाही पिणार. हं? आजपासून नाही पिणार. मम्मीला राग येतोय ना, मी दारू प्यायला आवडत नाही. मम्मी भांडल्यानंतर मग तुम्हाला पण वाईट वाटतं. हा, दादा कुठे गेलाय? हा.
पप्पा, दादा आहे ना अभ्यास करतोय.
बरं बरं, ठीक आहे, करू दे करू दे. हं? पण आता ही श्यामल कुठे गेली काय माहीत. तुला म्हणजे मम्मी शाळेत न्यायला आलीच नाही का?
नाही पप्पा, मला दादाने आणलं शाळेतनं, मम्मी नाही आली.
बरं बरं.
पप्पा, मम्मी आली.
श्यामल कुठे गेली होती? कारण म्हणून म्हणत होती तू शाळेत न्यायला नाही आली, काय नाही पोरांना, दोघं पोरं शाळेतनं एकटीच आली.
का काय झालं? एक दिवस जर मी शाळेत नाही आणलं तर मी म्हणलं तुम्ही आणसाल तुमच्या लेकरांना. हां, म्हणजे लेकरांची जबाबदारी मी एकटीनेच घ्यायची का? हां, दोघांची लेकरं आहेत ना, मग घ्या ना जबाबदारी. लय दारू ढोसून येता ना तुम्ही. मग मग काय झालं आता? आता मी माझ्या मैत्रिणीकडे पण नाही का जाऊ शकत? गेली होती, मला घरात गुदमरासारखं होत होतं म्हणून गेली होती. माझी मैत्रीण आहे, तिच्या घरी जाऊन बसली होती, माहिती आहे का? तुम्ही असं दारू पिऊन ही येता ना, मग काय करू? नको नकोशी वाटतं मला इथं, म्हणून गेली होती मी.
अगं नाही नाही, तसं नाही. आता तू लेकरांना सोडवायला जाती, आणायला जाती. आता मला काय तू फोन नाही केला काय नाही. मी लेकरांना मग तू जर फोन केला असता की तू लेकरांना, तुम्ही लेकरांना घेऊन या, तर मी नसतो का आलो? हां, लेकरं एकमेकाला हाताला धरून आली तर गाड्या ही येतात ते. मग आता काय तू कळायला पाहिजे ना तुला, तसं फोन तरी करायचं ना मग.
नाही केला फोन, काय करू त्या माणसाला फोन? तो माणूस बेवडा माझ्या आयुष्याची वाट लावली. काय करू फोन मग मी? मग मला राग आला होता, मला आठवण नाही राहिली मग लेकरांना आणायचे म्हणून. मग मी घरी आधी बघितलं, म्हणलं लेकरं आलेत का बघावे, नाहीतर मी जाणारच होते आता शाळेत. काय फक्त अर्धा तास तर उशीर झाला, एवढं काय त्यातमध्ये? तुम्ही नसतं आणलं तर मी घेऊनच आले असते ना. आता काय आहे, शेवटी मग दोघांची आहे तर पोरं, पण शेवटी काय आईला सगळं डोक्याला ताप असतोय ना. गेली होती जरा मैत्रिणीशी तर जाऊन बसली होती जरा, आणि मग आले मी.
बरं बरं, ठीक आहे, असू दे असू दे. हे बघ श्यामल, मी तुला सांगितलं ना मी प्रयत्न करतोय दारू ही सोडायची. आता हे बघ, आज आलोय का पिऊन सांग बरं? आणि काल पण आलो होतो का? 2 दिवस झालं नाही पित ना मी. मग आता तुला काय झालं रागाला लगेच जायला? मी हळूहळू प्रयत्न करतोय म्हणतोय ना, नाही पित. हे बघ, शपथ सांगतो मी हे बघ मनूची शपथ घेतोय. हां, मी मोनाची शपथ घेऊन सांगतोय, मी नाही पित दारू. आता कधीतरी माणूस थोडं कंटाळा आला, हे आला तर थोडंसं जरा घेतोय, त्यात एवढं रागाला जायची काय गरज आहे? हां.
हे बघा, काय माहिती का रोहितचे बाबा, तुम्हाला दारू प्यायची न प्यायची तुमची तुम्ही ठरवा. तुमचं शरीर आहे, तुम्हाला कसं वागायचं कसं नाही ते तुमची तुम्ही ठरवा ना. मला कसं वागायचं ते मी ठरवल. हां, मी कुठं जाते काय करते मला आता तुम्ही काय सुद्धा सांगू नका. हां, माझी मी बघल. आता हे बघा, मी आजपासून मी उलट मीच आजपासून सांगते मी की तुम्ही जर दारू पिलं तर मी भांडणार नाही काय नाही. तुम्ही रोज दारू प्या नाही तर नका पिऊ, काय करायचं ते करा, मी काय बोलणारच नाही. मला काय घेणं देणं नाही. आतापर्यंत घेणं देणं होतं पण आता काय मला घेणं देणं नाही. सांगून सांगून मी वैतागली, कटाळली, त्यामुळे जसं वागायचं तसं वागा.
बरं बरं ठीक आहे, जाऊ दे. मी काय म्हणतोय का तुला नाही पेत म्हणलो ना? हा, उगं लेकरांसमोर नको काय बोलू, उगं टेन्शन त्यांना उगं हे होतं.
होय, आता लेकरांची चिंता यायला लागली का? हा, आणि ए म्हणे तुला काय झालं रडायला म्हणा, तर कशाला रडते तू? हा
आई मम्मी, नको ना भांडू तू. तू पप्पा भांडल्यानंतर दादाला आणि मला लय रडायला येतं. नको ना भांडू मम्मी तू, पप्पांना नको ना काय बोलू मम्मी.
अगं म्हणे मला कुठं सांगते तू, तुझ्या बापाला सांग ना ते समजून सनी. हा, तुझा बाप दारू पिऊन येतो ना, मग काय करतो? मी काय भांडते का? तुझ्या बापाने जर मला चांगलं बोललं व्यवस्थित राहिला तर कशाला भांडू मी? हा, तू एक रडती बापाची लाडकी.
म्हणू बाळा, हे बघ नाही भांडत. हा, हे बघ आजपासून मी सांगितलं ना, मी दारू नाही पिणार आणि आहे ना मी तुझ्या मम्मीला नाही भांडणार. हा, तुझ्या मम्मीला आजपासून नाही भांडणार. हं? रडू नको, रडू नको बाळा तू. हं?
नका भांडू पप्पा.
नाही भांडत, हा नाही भांडत. हा, रडू नको, रडू नको बरं. हा, दादाला बोलून आणि इकडे जा, जा दादाला बोलव, पप्पाने बोलवलं म्हणा जा. हं?
हा.